नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, ऋषिकेश हा विचार करत असतो की जानकी खरोखर एकटी नांगरत असेल का? मला जायला हवे का? मग त्याला सौमित्र जे काही म्हटलेलं असतो ते आठवतं की दादा, तुला आता वहिनीला साथ द्यायला हवी, ती एकटी तिकडे शेती नांगरत आहे तेव्हा तुझ्या मदतीची तिला गरज आहे, तू उठ आणि जा. तेव्हा तर नकार दिलेला असतो जानकीला जानकीला मदत करण्यासाठी ऋषिकेशने. पण ऋषिकेश म्हणतो की माझं मन मला नाही म्हणते, पण मी ह्या मनाचं नाही ऐकणार, मी जानकीला मदत करणार करायला जाणारच. असं म्हणून ऋषिकेश उठतो आणि निघाला तो आता जानकीकडे यायला. इकडे जानकी शेतकऱ्यांना सांगत असताना सयाजीराव तिथे येतात आणि म्हणतात की काय गं जानकी, कुठे तुझा नवरा, कुठे बैल आणि काय शेती नांगरणार आहेस तू? तेव्हा जानकी म्हणते की माझ्यात खूप धमक आहे आणि माझी माती आहे ना माझ्यासोबत. असं म्हणून जानकी खाली वागते आणि तिथल्या मातीचा टिळा ती तिच्या कपाळी लावते आणि लगेच म्हणते की तुमचं चॅलेंज मी पूर्ण करून दाखवणारच. असं म्हणून ती नांगर हातामध्ये घेते आणि शेती नांगरायला सुरुवात करते. तर ऐश्वर्या तिच्यावर फार हसत असते आणि म्हणते की बघतेच मी ही आपलं चॅलेंज कसं पूर्ण करते ते. तर आता जानकीने सुरुवात तर केली आहे प्रेक्षकांनो. तर आता अचानक जानकीचा तोल जातो आणि ती पडणार असते. तितक्यात ऋषिकेश वेळेवर येतो आणि जानकीला हात देतो. तेव्हा अशा प्रकारे जानकीला ऋषिकेशने साथ तर दिली आहे, दोघंही मिळून शेती नांगरताना दिसत आहेत. तेव्हा शेतकऱ्यांना खूप आश्चर्य वाटतं. पण इकडे ऐश्वर्या आणि सयाजीरावांचं तोंड मात्र पाहण्यासारखं होतं, कारण जानकी आणि ऐश्वर्याने सॉरी जानकी आणि ऋषिकेशने चॅलेंज पूर्ण करून दाखवलेलं आहे. असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.